हम्म.
एक मिनिट. असं सांगतो नाही तर. हां, हॅलो. आता काढूच तर मला असं सांगतो ना.
आता जी लागली त्या पॉईंटला देते आपलं.
अं, घ्या. शहात्तर वीस सत्तेचाळीस पस्तीस वीस. अं, शहात्तर वीस अं, सत सत्तेचाळीस पस्तीस वीस. शेवट पस्तीस वीस आहे. शहात्तर आहे, शहात्तर शहात्तर वीस सत्तेचाळीस पस्तीस वीस.
इकडून घ्या असंच, ह्या झाडाकडे घ्या जरा.
खाली तिकडे उभा करायचं.
नाही म्हणलं.
रामकृष्ण हरी. आपण आज अ, माजलगाव तालुका अ, गाव कोणतं?
नाही, अंधापुरी.
अंधापूर.
अंधापुरी.
अंधापूर येथे आलेलो आहोत आणि इथे येऊन एक आपण अ, पिण्याच्या पाण्यासाठी पॉईंट देत आहोत. तरी बी एक चांगल्या प्रकारे पाणी लागण्याचा अंदाज आहे. तरी बघू आपण समजा पुढं अ, हे झाल्यावर, पॉईंट झाल्यावर व्हिडिओ अपलोड करू. तरी हे आपले अ, शेतकरी मित्र आहेत, थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
अंधापुरी नागडगाव या ठिकाणी पाणी दाखवलेले, दोन इंची पाणी लागन म्हणून असं सांगतेत.
चाल. रामकृष्ण हरी. आपण आज अ, माजलगाव तालुका अ, गाव कोणतं?
नाही, अंधापुरी.
अंधापूर.
अंधापुरी.
अंधापूर येथे आलेलो आहोत आणि इथे येऊन एक आपण अ, पिण्याच्या पाण्यासाठी पॉईंट देत आहोत. तरी बी एक चांगल्या प्रकारे पाणी लागण्याचा अंदाज आहे. तरी बघू आपण समजा पुढं अ, हे झाल्यावर, पॉईंट झाल्यावर व्हिडिओ अपलोड करू. तरी हे आपले अ, शेतकरी मित्र आहेत, थोडंसं मनोगत व्यक्त करतील.
अंधापुरी नागडगाव या ठिकाणी पाणी दाखवलेले, दोन इंची पाणी लागन म्हणून असं सांगतेत.
चाल.
होय होय, लय भयानक पाणी लागलं, भयानक. आता व्हिडिओ चालू आहे.
असं धर ना, असं असं. ते पाणी जास्त लागलं, भरपूर लागलं पाणी.